तर दोस्तांनो बघा स्वराला आलो शाळेत सोडून बरं का ताईंनो आता दोस्तांनो. आणि सकाळचा टायमिंग आहे, बाकी काय नाही. आणि महत्वाचं म्हणजे आता भूक बी लागली आहे, आई म्हणली जेवाय वाढती. चला तर शेंगा दाखवा तुम्हाला कसं काय वाया टाकले त्या मस्तपैकी. जिकडं तिकडं शेंगाचा नुसता पसारा दाखवू तुम्हाला. हे काय हे का शेंगा. आय चल की जेवायला. चला काय कालून केलं बटाटा केला आहे.
बटाटा
चला स्पेशल बटाट्याची भाजी.
पातळा खाऊ वाटत, पातळा खाऊ वाटत.
हा होय चला की जेवायला.
हम्म. ही काय इथंच जेवायचं.
हे गटून काढते घेतलं काढ, भुका लागले ते.
हम्म.
याला ट्रॅक्टर निघाला पेरून घ्या हो का नाही होय. हा होय
ये की.
का थांबायचं अजून? हा भावी वाटतं या कवरला कोण खाल्लाकडं.
आता कशाच इकडे येणार आता? आता काय पाऊस आहे?
चला
रात्री आला का पाऊस तर?
निघाला ट्रॅक्टर कुठंतरी. सांगितलं असतं जाता जाता फणायला. हा जाऊन दे, जेवण करूया. ही शेंग आहे काय तिची? स्वराला शाळेत सोडलं, तिचं दुखतोय पाया ग.
पाय काय पळतच सुटली मी आणि उचारली तिला.
तिने काय केलं माहितीये का?
पण ते ग- काय उडी मारायची गरज आहे का? मी म्हणते ऐकते.
गाडीवर उतारताना काल अण्णांनी गाडी शाळेत नेली ना जाऊन, गाडीने उतारताना पडली खाली. ती पायाला मांडीला लागली तिच्या, लागले का पायाला काय झालंय कोणा तू दुखतोय म्हणती.
पण रात्री नव्हती हे करत, रात्री कुठे हे करत?
रात्री म्हणत होती की मला झोपली आहो, उठून म्हणायची पप्पा दुखतोय.
हम्म. हम्म.
बर म्हणलं सकाळ जाऊ आपण दवाखान्यात. त्याला मलम बी नाही काय नाही, आता काय करायचं होय काय. चला आईचं बघा लय भारी कालून केलं या बटाट्याचं. काय झालं बटाटा बी शिल्लक होतं आहे का नाही काय? अयो हो बटाटा सुकीच भाजी केली या फडफडी बाई. बस पातळ करा पाहिजे चला हो का काय आईला लय वैताग होत असलो होय.
नाही बाबा.
मग काय बाया
अजून कपडे एवढे धुले.
कपडे मी वारीला जायचं म्हणून कपडे मी सगळे धुवाय टाकली ती. पण माझं झालं कॅन्सल जायचं. मला पोरगी आजार आहे, मला जर डोकं चाललं ना काय काय करावं म्हणून म्हणलं <clears throat> जाऊन द्या, जायचं नको परत रेड रडायला लागली तर आणखी अवघड व्हायचं आई अगं आहे का नाही. हे जेवण करायला बटाट्याची भाकरी, बटाट्याची भाजी आणि भाकरी बाजरीची.
आम्ही दोघंच आहे जेवायला. अण्णा काय नाही तर अण्णाचा उपास सगळाच कोण आहे ग? हा लोणचं घरी बनवलं लोणचं आहे ना की कसं काय लोणचं आहे बा. हा बस नाही मिळलं ह्या बारणी, नाही तर लोणचं बनवायचं होतं आम्हाला. ऑर्डर होते भरपूर, पण आंबच मिळाला नाही तर असून दे. आता काय करतो, पालखीला झालं रेत जायचं. ज्या ताई साहेबांची ऑर्डर आली ते का ना त्यांची ऑर्डर तयार करतो आता आणि ऑर्डर त्यांच्या देतो. त्यात काय होतंय, एकट्याला काम करू वाटाना. महत्वाचं म्हणजे डोकं चालना काय, ही वार वाते भार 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 करतंय, धड थांबा ना बी आणि येईना बी. आता ढग निघायला लागलं तो का, कारण कोकणात पाऊस चालू झाला ना, म्हणतात की ह्या दिवसात कोकणात पाऊस चालू होतो, तसं भार भार पालखी माग धारा चालू होती त्या. बाजरी पिरली आता चांगली असते ह्या का नाही काय, अशात बाजरी उगून निघती खरं. पण आता महाराज आमचा फणा लावला आज तर दोन दिवसात होईल पिरून.
हम्म.
हा
मग काय तर
तर घ्या जेवायला. पापड वाज तळायचं होतं
आता राहू दे मुर्दी पापड लोणचं आहे की.
का ग? पापड तुला आवडत नाही तुझी?
लोणचं नाही होय.
बरं असून दे. या जेवायला आम्ही दोघं जेवतोय आता मस्तपैकी. बस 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 बस. ले लय तिखट झाला असणार तुझा आता, लय झणझण काल होता ग. आईला लय झणझण लागतं, आईला तिखट कमी चालत नाही का नाही काय?
हम्म.
आई मग तिखट मग आईने म्हणलं का नाही, आई म्हणूनच म्हणती खाऊच वाटत नाही, जेवणच पोटच भरत नाही.
झणझणीत चांगलं तिखट करायला तिखट लोणचं घ्यायचं.
भाकरी मला लोणचं बघू बघ कसं चाललंय लोणचं. मी खाल्लंच नाही लय दिवस झालं लोणचं बरं का, लोणचं लय दिवस झालं खाल्लंच नाही. मस्तपैकी लोणचं झाले. आता बसलो मी जेवायला मस्तपैकी. या लोणचं भाकरी असं जेवण करायला.
डबा आंब्याचं केलं या थोडस.
आईच्या हातचं आईच्या हातचं एक नंबर कालवण होतं बघा. बस की त्याचा मोहर मोहर खाली गेला असं सगळा मसाला आहे का नाही का नाही? काय काय नाही काय बोला नाच.
नाही गेला.
आज लय दिवसात आईला घेतलं व्हिडिओ मध्ये बरं का, होय का नाही काय?
हम्म.
काय म्हणती मग?
धर तिचं ठेव. हम्म.
या जेवण कराय मस्तपैकी. हो का, बाजरीची भाकर लय भारी खायला यायचं, कांदाच फक्त नाही ना तर एकच नंबर जेवण झालाच आहे का नाही काही?
हम्म.
तुम्हाला काय काय आवडतं सांगा कमेंट करून. आम्ही बसलो जेवाय आता.
जेवाय या.
या जेवण करायला. स्वराला महत्वाची शाळेत घालावली. मी जाताना तिला विचारलं जाऊ का वारीला, नको म्हणायची.
हम्म. ती म्हणायची नक.
नाही तसं नाही का, आजारी पडली तर आणखी खोकला तर त्याला येईल.
उलट कुशार राहत. त्याला काय नाही येणार.
खोकला येईल, माझी पळापळ होणार आहे.
काय नि नेली असती तिला रविवारी तिकडं.
ते तर आजच म्हणले घेऊन या. जाणार आहे तुम्ही
रविवारी आम्ही गेल्यावर जायचंच आहे ती रविवारी.
ड्रायव्हर? काय जाणार आहेत काय काम?
गेलं तर मग घेऊन जातो. नाही काय होत, हुशार राहते.
आय म्हणे,
नसल्या तर लय बाहेर राहते.
आय मला म्हणते जा तू बिंदास जा, तू गेल्या वर्षी गेलता तसंच जा.
मग काय तर
भाऊची बी गॅरंटी कमी.
काय
भाऊ म्हणलं माझी बी गॅरंटी बिझनेसदारी आहेत ना, मागून जाणार आहेत. काय माझं मन मला काय ना जाऊ का न ग.
पालखी पोच करा तरी अं, सोडाय तरी जाते तिथं. जाते ती का नाही पालखी? पालखी हलवायला.
आषाढ एका आषाढ एकादशी होय का आता प्रस्थानला?
हम्म. आता दोन दिवस काय करते बघ पोरगी. वय झाली सर्दी तिला.
हम्म त्यामुळेच आजारी पडून आलो असते.
हवामान वेगळं आहे ना.
सांगा तुम्ही कमेंट करून ताईंनो दोस्तांनो की मी वारीत जाऊ का नाही, म्हणजे संध्याकाळपर्यंत मला निर्णय घ्यायला आज संध्याकाळी जावं लागेल.
नाही नाही, हुशार राहते. पण वाच दुसरा काढायचं भ्या वाटतंय, दुसरं नाही काय.
हम्म
दुसरा म्हणजे कसं कुणीच नाही.
पोरं नाही तिथं कोणाला. आजी बी गेली काल, आज जास्ती दिवस करामलं असतं तिथं आणखी.
हम्म.
बघूया, या जेवण करा सगळेजण, कसं कसं होतंय निर्णय पुढचा.